नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आत्ता आपण आहोत माडग्याळ गावामध्ये, jath vidhansabha मतदारसंघातल्या माडग्याळ गावामध्ये. हे गाव व्यापारी क्षेत्रात खूप मोठं आहे. बरेच पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी येत असतात. बघूयात या गावातला कौल नेमकं कोणाकडे आहे, कल कोणाकडे आहे, पुढील पाच वर्षामध्ये कोण उमेदवार जतसाठी या गावासाठी पात्र आहे, काम करण्यासाठी योग्य आहे, हे जनतेकडूनच आता आपण थेट जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूयात, बघूयात काय म्हणते जनता. दादा, काय सांगाल, जतचं एकंदरीत राजकारण काय म्हणतंय?
जतचं राजकारण आता हे जतचं राजकारण राहिलं नाही तर जतचं राजकारण जातीवरती राजकारण गेलेलं आहे. त्यामुळं हे राजकारण कुठल्या थराला जातं हे आता म्हणजे काय समजायच्या पलीकडे झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
जातीचं राजकारण झाल्यामुळं लोक विकासाकडनं बघता जातीवर फार लक्ष दिले.
हम्म, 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 हम्म.
जातीवर कधीही राजकारण होत नसतं हे अजून सामान्य लोकांना माहीत नाही.
हम्म, हम्म. बर बर.
जसं आपण असंच जातीवरती गेलो तर आपला भारत देश कसं पुढं जाणार किंवा महाराष्ट्र कसं पुढं जाणार हे हे चिंतेची बाब आहे.
हां. हम्म, हम्म. बर. मला सांगा, तालुक्यामध्ये आता सध्या अकरा उमेदवार आहेत. कोण वाटतंय पुढील काळामध्ये चांगला विकास करेल, चांगलं काम करेल, जतचं कुठेतरी कायापालट होईल असं कुठल्या माणसाकडून अपेक्षा वाटतं?
कसं आहे, जत तालुक्यामध्ये तिन्हीही सक्षम उमेदवार आहेत. म्हणा आता सध्याचे आमदार आहेत ते विक्रमदादा सावंत, तसेच माननीय tamangoida ravi patil यांनी चांगल्या पद्धतीनं तळागाळातून काम केलेलं आहे.
हां. बर.
आणि तसेच आपले गोपीचंद पडळकर धडाडीचे नेते आहेत आणि त्यांनी पण त्यांचा मोठा हातखंडा आहे बाबा की विकास कसा करायचा किंवा निधी कसा खेचून आणायचा, हे तिन्ही उमेदवाराचं सक्षम उमेदवार आहेत.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आणि ही लढत कुठल्या पद्धतीने आणि कोण निवडून येईल हे सांगता येत नाही.
बर बर.
आणि आता सध्या काय झालं आहे, मराठा समाज, परत धनगर समाज आणि लिंगायत समाज हे तालुक्यामध्ये म्हणजे तु तुल्यबळ आहेत.
हम्म, हम्म.
त्यात लिंगायत समाज एक नंबरला आहे, दोन नंबरला धनगर समाज, तीन नंबरला मराठा समाज.
बर बर.
परंतु आता जे जे राजकारण चालू आहे जातीपाती चाललंय असं वाटतंय, परंतु लास्ट क्षणापर्यंत काय होईल सांगता येत नाही.
बर. मला सांगा मग जतमध्ये काय काय जतचे प्रश्न आहेत, एकंदरीत तालुक्यात हा बदल व्हायला पाहिजे असं काय वाटतं?
जतचे आता जवळजवळ अजून भरपूर प्रश्न आहेत. आता पाणी संजय काकाच्या माध्यमातून माननीय प्रकाशराव जमदाडे साहेब माननीय मा च्या मार्गदर्शनाखालून आणि तसेच विक्रमदादा सावंत ह्यांनी चांगल्या पद्धतीनं पाण्याचा हा आमचा उमदेपर्यंत जो पाणी गेलेला आहे ते तसं संजय काकाचं पाठबळ आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर.
तसेच माडगावमधील जे काय स सरपंच आहेत लिंबाजी माळे म्हणा, प्रमोद सावंत, हे जमदाडे साहेबांच्या पाठीमागं लागून ते डायरेक्ट आपलं संजय काकाच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीनं, तसं नियमानं करता येत नाही परंतु लोकांच्या लोकांची गरज ओळखून त्यांनी ह्या भागात पाणी आणण्याचा चांगला प्रयत्न केला व पाणी हे उमदीपर्यंत गेलेलं आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. गेलेला आहे.
आता आणि प्रश्न तुम्ही म्हणायचं म्हटलं तर अजून आमच्या त- तालुक्यातील बरीच लोक ऊसतोडीला जातात, त्यासाठी ती ऊसतोडी थांबवणे हा एक मोठ म्हणजे चांगल्या प्रकारचे प्रयत्न आहे.
हम्म, हम्म. बर
आणि गावाकडं उद्योगधंदे नाहीत आणि उद्योगधंदे नसल्यामुळं लोकांच्या हाताला काम नाही, त्यामुळे लोक फार अडचणीत आहेत.
बर बर
काय काय जणांचं जणाला रोजचं खायचं मुश्किल झालेलं आहे, अशी परिस्थिती आहे जत तालुक्यात.
हां बर बर
सध्या बी जे पीचं वातावरण चांगलं आहे.
बर बर
त्याला कारण असं आहे,
हां
गेली पाच वर्षे ज्या काँग्रेस पक्षाचे जे आमदार होते त्या आमदाराने अजिबात म्हणजे काम केलं नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे जनतेची जी अपेक्षा होती त्या अपेक्षेनं लोकांनी निवडून दिलं आणि त्या जनतेच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करता आल्या नाहीत.
हम्म, हम्म.
आणि दुसरा मुद्दा असा, ज्यावेळी त्यांचं विकास आघाडीचं शासन होतं त्यावेळी त्यांना काम करण्याची संधी होती, परंतु ते म्हणते तर आमची सत्ता नाही, वर आमचं राज्य नाही, अशी भाषा बोलली जाते.
हम्म. बर हम्म, हम्म. बर बर
परंतु सत्तेत असताना आपला अधिकार असताना देखील आम्हाला का तुम्हाला काम करता आलं नाही.
हां बर
आणि दुसरा माझा वैयक्तिक असा मुद्दा आहे, बी जे पीला का मतदान करायचं?
हम्म, हम्म.
ज्यावेळी कैलासवासी आदरणीय पतंगराव कदमसाहेब महसूल मंत्री होते, पालकमंत्री होते जिल्ह्याचे, त्यावेळी आम्ही काय एवढे मोठे पुढारी नव्हतो, परंतु आमचं माडग्याळमधलं एक शिष्टमंडळ वीस पंचवीस लोकांचं गेलो होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तालुक्याचा प्रश्न घेऊन आम्ही गेलो गेलो असताना आमची फाईल देखील त्याने हातात धरली नाही. एवढं शंभर दीडशे किलोमीटरवरून तुम्ही आलाय, कशासाठी आलाय असा देखील प्रश्न विचारला नाही.
बर
मग काँग्रेसला मतदान करून उपयोग काय त्याचा? आणि दुसरा मुद्दा असा, ज्यावेळी माडग्याळ तालुका व्हावा म्हणून गेलो होतो.
हम्म. कुठल्या मागणीसाठी गेला होता तिकडे? अच्छा.
आणि दुसरा मुद्दा असा होता, ज्यावेळी कैलासवासी आर आर आबा गृहमंत्री होते त्यावेळी आम्ही माडग्याळमधील ठराविक म्हणजे नेते मंडळी माडग्याळ जत माडग्याळपासून जत पंचवीस किलोमीटर आहे, उमदी पंचवीस किलोमीटर आहे, सेंटरला माडग्याळ आहे आणि माडग्याळला पोलीस स्टेशन व्हावं कारण गृह खातं त्यांच्याकडं होतं म्हणून त्यांच्याकडे देखील त्यावेळी आम्ही प्रस्ताव मांडला आणि त्याने देखील त्याची विचारपूस देखील केली नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आमच्या गटात तरी गेली वीस पंचवीस वर्षे सातत्यानं बी जे पीचं वर्चस्व आहे आणि बी जे पीच पक्ष काम करू शकतो आहे.
हम्म. बर. हम्म. बर.
कारण आमच्या तालुक्यात ज्यावेळी म्हैसाळची योजना चालू होऊन बंद पडली आणि ज्यावेळी माननीय संजय काका खासदार निवडून आले आणि त्यांच्याकडं म्हैसाळ महामंडळाचं उपाध्यक्षपद आलं, त्यांनीच त्यावेळी कॅनलच्या कामाची सुरुवात केली आणि गेली दहा वर्षे जवळजवळ जत तालुक्यातला पन्नास टक्के भाग ओलिताखाली आला आहे आणि आमच्या गावाजवळ पाचशे मीटरवरून पाणी सांगोला आणि मंगळवेढा तालुक्याला जात होतं आणि कुठल्याही नेत्याला वाटलं नाही बाबा एवढा थोडा कॅनल एक दोनशे तीनशे मीटर कॅनल जर फोडला तर माडग्याळ गावाला पाणी येतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर हम्म. बर हम्म, हम्म.
माडग्याळ गावाला पाणी आल्यानंतर माडग्याळ असू दे, सोनाळ असू दे, उटगी, उमदी म्हणजे ओढ्या पात्रातून पाणी कर्नाटक बाँड्रीपर्यंत जाते.
हम्म,
प्रत्येक वेळी आम्ही मुद्दा उपस्थित करून देखील कुठल्याही पुढाऱ्यानं त्याची दखल घेतली नाही.
हम्म. बर
आणि आदरणीय संजय काकांनी अगदी ज्यावेळी फडणवीस साहेबाकडं जलसंपदा खातं आलं, अगदी मनावर घेऊन त्याने त्या ठिकाणी कॅनल खोदण्याचं काम केलं आणि ऐन दुष्काळामध्ये त्या पाण्याचा माडग्याळपासून खाली जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटर सर्व लोकांना त्या पाण्याचा लाभ मिळाला.
हम्म, हम्म. हां.
या
बरं, मला सांगा, जतचं तुम्ही विभाजन व्हावं म्हणताय, जतचं विभाजन झालं तर नेमकं कुठले गावं तालुका पदावर येतील आणि कामं काय काय होतील?
हां माडग्याळ सेंटरवर गाव आहे.
हम्म.
कसं आहे, उमदीवरून जतला सांगलीला जात असताना माडग्याळवरून जावं लागते आणि संख पूर्व भागातल्या संख म्हणा, तिकोंडी, कोणत्या बाबलात ह्या लोकांना देखील माडग्याळच्या जवळ म्हणजे हॉस्पिटलवरनं दोन किलोमीटरवरूनच जत सांगली जायला लागते.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं माडग्याळ जर तालुका झाला सर्व पूर्व भागातल्या सर्व गावांना ह्या गावचा फायदा होतो आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
परंतु माडग्याळ करणं हे गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
राजकीय काय तरी त्याचा वा वेगळा वापर करायचा आणि कुठल्या तर गावाला टोकाला उमदी म्हणा किंवा संख म्हणा अशा ठिकाणी तालुका करणं योग्य होणार नाही.
बर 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 तालुक्यात कोण वाटतंय मग योग्य उमेदवार जो चांगलं काम करेल, विकास करेल, कायापालट करेल जतचा?
गोपीचंद पडळकर निश्चित करतील. गोपीचंद पडळकर साहेबांची एक काम करण्याची पद्धत आहे आणि महाराष्ट्र राज्याचा जो माणूस नेतृत्व करतो ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे निकटवर्ती असल्यामुळं काम करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही असं आम्हाला वाटतं आहे.
हम्म. हम्म. हां. हां. बर. ओके.
कारण ज्यावेळी तालुक्याचं नेतृत्व त्यांच्याकडे नसताना देखील विधान परिषदेचे आमदार असताना जत तालुक्यासाठी साठी जवळजवळ तीनशे कोटी निधी चार पाच महिन्यात आणण्याचा त्याने प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि जत सार सारख्या तालुक्याच्या ठिकाणी आठ आठ दहा दहा दिवसांना त्या ठिकाणी नळाला पाणी येते आणि त्या ठिकाणी जवळजवळ अठ्ठ्याहत्तर कोटीची स्कीम त्या स्कीमसाठी पैसे आणण्याचं काम पडळकर साहेबांनी केलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच पद्धतीनं रस्त्यासाठी जवळजवळ बत्तीस कोटीचा निधी आमच्या पूर्व भागात दिला आहे.
हम्म.
अशाच पद्धतीनं जी जी लोकं त्यांच्या संपर्कात गेले त्या सर्वांना त्यांनी निधी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
हा. बर.
आणि तालुक्याचे जर आमदार झाले तर निश्चितच जतचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाहीत, हा मला एक विश्वास आहे.
हम्म.
काय वाटतं?
हा.
गोपीचंद येतोय.
बर, कसं आहे वातावरण?
चांगला आहे.
बर बर. काय काय कामं होतील असं वाटतंय त्यांच्या माध्यमातून?
हां,
पुढं काय काय कामं होतील असं वाटतं?
पुढं आता तो करेल ते कामं होतात.
बर.
मनात कुठलं घेत काम घेतोय तो ते काम होतात म्हटलं.
हम्म. बर
जत राजकारणी तर तालुक्यात आमदार विक्रमसिंहच परत आमदार होते आणि त्याला तालुक्यात चांगलं प्रसिद्ध आहे.
बर बर.
आम्ही सगळीकडे फिरतोय, जातोय, बघतोय, सगळं वातावरण बघतोय, रोज त्यांचा प्रचार करतोय, एक सभा घेतोय.
हम्म. हम्म,
प्रत्येक गावामध्ये त्याला रिस्पॉन्स आहे, भरपूर मतदारांनी त्याला साथ दिलेला आहे.
हम्म. बर बर.
हे बाहेरचे उमेदवार असल्यामुळे आहे का नाही त्याला एवढं रिस्पॉन्स नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि हे तालुक्यातलं उमेदवार असल्यामुळं, तालुक्यातलं भूमिपुत्र असल्यामुळं आणि कुठलंही कार्यकर्ता जरी बारका लहान मुलगा जरी गेला तरी थांबून विचारून करणार त्याचं काय काम आहे म्हणून, असं चांगलं व्यक्तित्व तो आमदार म्हणून ते vikram sawant पण आहेत आणि परत त्या त्याला संधी देणार आहेत आम्ही सगळेजण मिळून.
हम्म, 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 हम्म. हां हां. बर बर बर. हम्म, हम्म. ओके.
काय नाही, vikram sawant येतं आहे.
विक्रमदादा येतात.
होय, दादा येते.
बर बर.
होय.
काय काय कामं झालेत, विकास कामं वगैरे?
केलं एक पाणी पाणी आणलं आहे ते ते परत पीक विमा त्यांच्यामुळं आलं.
हम्म. बर
दुसरं आता बरंच कामं केले ते, रस्ता म्हणा, सभा मंडप माडग्याळमध्येच क बरंच कामं केले त्यांनी.
बर बर.
आणि दवाखान्याचं बाबतीत असेल तर ते सगळे कामं ते केले त्यांनी.
हम्म, हम्म, बर. चांगलं कामं झालेत, त्यामुळे विक्रमदादा यायला पाहिजे असं वाटतंय.
होय होय. होय होय होय.
बर बर.
होय होय.
हां दादा, तुमचं गाव कुठलं?
कोणी कोण
कोणी कोणाचं आहे? काय म्हणते तालुक्यातलं राजकारण?
आमच्यात जास्त गोपीचंद.
गोपीचंदची हवा आहे म्हणा.
हा, जास्त आहे.
बर बर.
आता हाय बरं आहे.
बरं आहे. बर, अकरा उमेदवार उभे राहिलेत,
हो,
हां,
कोण येईल असं वाटतंय?
गोपीचंद पडळकर.
बर, का बरं?
दोनशे सव्वा दोनशे वर कोटी निधी दिला आहे.
बर
उमदीला एम I D C काढल्या,
एम I काढले.
बर बर.
पुन्हा इथं गुड्डापूरला पाच कोटी दिले.
हम्म, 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 बर.
आणि धडाडीचा नेता आहे ना,
हां हां, त्यामुळं
बर
धडाडीचा नेता आहे, प- राज्यापर्यंत पूर्ण राज्यभर ओळखते ती, त्याच्यामुळं पडळकर यावं असं वाटतं.
बर. वाटतंय.
आमच्यातनं नव्वद टक्के चालतंय पडळकर.
नव्वद टक्के चालणार.
बर बर.
लकडवाडी गावात नव्वद टक्के चालणार.
होय काय?
हां,
बर बर. म्हणजे आलं तर पुढं चांगले दिवस येतील असं वाटतंय.
एक
शंभर टक्के,
पण आता तुम्ही म्हणता राज्यभर ओळख आहे, मोठा माणूस आहे, मग सामान्य जनतेला न्याय देतील का?
नंबर, शंभर टक्के,
शंभर टक्के.
शंभर टक्के गोरगरिबांचा नेता येतो.
हां
नाव सांगितलं तर त्यांचं काम होतं.
हां, कोण आहे म्हटलं?
नाव टाक, गोरगरिबांचा नेता येतो म्हटलं.
होय.
हां,
बर बर. म्हणजे पडळकर यावं अशी तुमची अपेक्षा आहे.
शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार.
हां,
तालुक्याचं राजकारण काय म्हणतंय?
तालुक्यात राज त्यांची घरं भरून त्यांच्या घरी आहेत आता आरामशीर सगळे आहे ते.
बर. हां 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 बर बर.
बाकीच गरीब काय करतो करतो म्हणायचं, काय करायचं नाही, आमच्याकडे बघायचं नाही गरीब.
हां बर बर बर.
हां,
माडग्याळमध्ये काय काय कामं व्हायला पाहिजेत अजून?
कामं लय होतो.
हां.
आता सूर लागला आहे, सरपंच आल्यापर्यंत जरा सूर लागला आहे.
बर बर. शेतकऱ्यांसाठी काय वाटतंय, काय व्हायला पाहिजे, सरकारनं काय करायला पाहिजे?
पाणी प्यायला पाणी मिळालं नाही, काय करायचं सरकारचं?
बर.
ते पुढे सगळे तसलेच येते ते.
हां.
हां,
बर बर. जतमध्ये अकरा उमेदवारांनी अर्ज भरला आमदारकीसाठी, कोण येईल असं वाटतंय?
भरला
कोण कामाचं आहे का नाही एकतरी आपलं?
कामं करून आणि बा पुन्हा उभा राहायचे, पोट भरलं नाही त्यांचं, अर्धवट आहे.
बर बर बर.
हां,
कोण येईल असं वाटतंय मग? चांगला माणूस कोण आहे यात?
रमाळ पाटील येईल बघा.
tamangoida पाटील.
हां, ते चांगलं मत आहे त्यांच्या पंजाबपासून राजकारण आहे त्यांचं.
हां हां. बर.
सांगलीला गणपतीच्या ह्याला त्याचं दा मतदान हे प पैसे दिलेलं बोर्ड आहे त्याचा, सिद्धरामप्पा रवी.
हां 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 बर. त्यामुळं बर बर बर.
हां
त्यामुळं रवी tamangoida यायला पाहिजे असं वाटतंय.
हां.
जतचं राजकारण एक नंबर आहे आणि जत तालुक्यामध्ये
बर. हां हां
आमचे गावचे सुपुत्र, आमचे ग- भूमिपुत्र
हां. हम्म,
श्री tamangoida ravi patil यायचं शक्यता आहे.
बर बर.
ते आमच्या गावाचा माणूस आहे.
हम्म.
काम आमच्या माडग्यामध्ये काम भरपूर केलं आहे.
हम्म, हम्म, बर. चालतंय. म्हणजे ते आल्यानंतर विकास चांगले होतील अशी अपेक्षा आहे तुमची?
हे भरपूर आहे काम आहे, काम भरपूर करणार तो, हे विषयच नाही.
बर. हम्म, हम्म, बर. हां. आता इकडं बसल्यात अंपायर, अकरा लोक मैदानात उतरलेत, कोणाची पडेल विकेट आणि कोण होईल विजेता?
आत्ता सध्याचं बघितलं तरी काय सांगू शकत नाही आपण, कारण सर्वच उमेदवार चांगल्या रीतीने मैदानात उतरलेले आहेत.
बर. हां. उतरलेत. हां.
हां, पण आता आपली सामान्य जनता ठरवणार की उमेदवार निवडून कोण येणार.
बर बर बर. काय काय कामं येणाऱ्या काळात व्हायला पाहिजेत माडग्याळ गावात विकास कामं?
माडग्याळ गावामध्ये सर्वात महत्त्वाचं बसस्टँड नाही, ते काम व्हायला पाहिजे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर क्रीडा संकुलन नाही, म्हणजे शाळा स्पोर्ट्स जे खेळणारे पोरं आहेत त्यांच्यासाठी.
बर. स्पोर्ट्ससाठी हां मैदान नाही.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग लघवी करायला मुतारी नाही गावात.
हां. बर.
सगळ्यात महत्त्वाचा उद्देश.
हां.
पाणी पाणी.
पाण्याची सोय आहे का इकडे, कसं काय?
पाण्याची सोय आता थोडीफार आहे, पण पूर्ण दुष्काळामध्ये पाणीच नसते प्यायला.
हम्म, हम्म. बर बर. नाही, खूप चांगले मुद्दे तुम्ही मांडलाय. पण कोण वाटते अकरा उमेदवारामधलं कोण चांगलं काम करेल, जतचं कायापालट करेल असं कोण वाटते तुम्हाला?
आता तिघं तर रेसमध्ये आहेत, त्या तिघांच्यामध्ये जे येईल ते येईल.
रेसमध्ये आहेत. येईल ते येईल. तिघंजण तरी मैदानात आता चांगल्या तयारीने उतरल्यात.
हो हो, मैदानात. हो हो.
बरं बरं. त्यातल्या त्यात कोण वाटते जरा ताकदीचा?
ताकदीची म्हणजे आता दोघं जण तरी वाटते ती.
कोण दोघं जण आहेत?
म्हणजे आमच्याकडचे भूमिपुत्र तम्मनगौडा ravi patil आणि विक्रमदादा सावंत,
हां, बर बर त्यांच्यात जोरदार होऊ शकते म्हणताय.
त्यांच्या दो त्यांच्या दोघांमध्ये जोरदार होते.
बर, काय वाटतंय, पक्ष महत्त्वाचा आहे, चेहरा महत्त्वाचा आहे का विकास महत्त्वाचा आहे?
विकास.
विकास पाहिजे. कोणी येऊ दे, हां, विकास केला पाहिजे.
कोणीही निवडून येऊ दे, फक्त जत तालुक्याचा विकास केला पाहिजे.
जतचं राजकारण म्हणजे भाजपचं वरिष्ठांना वाटलं आहे जतला कुणी पण बी पाठवलं तरी निवडून येते, हा एक त्यांच्या डोक्यात एक भान आहे.
हां हां बर बर बर
हे एक मोडून काढायचं आता जतकरांचं हातात आहे.
हम्म, हम्म. बर बर
कारण कसं आहे, tamangoida ravi patil हे सलग पाच तीन चार वर्ष वॉररूम क ओपन केला, वॉररूम ओपन केला, त्याच्या माध्यमातून कुठं कुठं मोर्चा मोर्चा बांधणी केला आणि बूथ प्रमुखापर्यंत त्यांचं वैयक्तिक सगळं त्यांचं काय आहे ते संपर्क, नुसता संपर्क केला नाही, त्यांचा कार्यकर्त्यांचा वैयक्तिक प्रश्नसुद्धा सोडवला त्यांनी.
हम्म, हम्म. बर हम्म, हम्म. हम्म, बर हम्म. संपर्क आहे. हम्म. बर
परत हे एवढं करूनसुद्धा शेवट शेवट टप्प्याला त्यांनी नेमकं कशात कमी पडलं, म्हणजे स्थानिकाला द्यायचं नाही म्हणून कमी पडलं का
हम्म. हम्म. बर बर हम्म, हम्म,
कशासाठी कमी पडलं, ही एक महत्त्वाची सूचना. दुसरं म्हणलं तर विक्रमदादा सावंत आहे, त्यांनी त्यांना एकदा निवडून दिलं आहे लोकांनी, परंतु आता दा दादापेक्षा इथं भूमिपुत्र म्हणून tamangoida ravi patil हे चांगलं काम करू शकतो.
हम्म. बर हम्म. हम्म, हम्म. हां हम्म. हां अच्छा.
कारण एक जिल्हा परिषद सदस्य, साधा जिल्हा परिषद सदस्य हे तुम्ही ब उभारलं ती पण बी त्यांच्या फंडातलं आहे.
हम्म, हम्म. बर
इथं पुढं बांधकाम चालू आहे ग्रामपंचायतचं.
हम्म, हम्म, हम्म.
टोटली तीन वर्षात, तीन ते चार वर्षात एक कोटी रुपये निधी देणारा माणूस तो म्हणजे आपला tamangoida साहेब, त्याने बाय चान्स आमदार झालं.
हां हां बर बर हम्म, हम्म, हम्म. हम्म,
शेवटी तर त्यांचं गावाला जायला दुसरा रस्ता नाही, ह्या रस्त्यानं जावं त्यांनी.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
ह्यांना अडवून आम्ही विचारू शकतोय, तुम्ही का देत नाही आम्हाला कामं, आमचं कामं काय करत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि पडळकर साहेबाला तिथं काय जाऊन विचारू शकतोय मी.
हम्म. हम्म, हम्म.
खरं तर पडळकर साहेबांनी ते राज्याचे नेते आहे, एवढं खा खालच्या पातळीला यायचं त्यांचं गरज पण मी नव्हतं.
हम्म, हम्म.
ऑलरेडी त्यांच्याकडं तीन वर्षाचं अजून आमदारकी आहे, त्या ह्याच्यावर त्यांनी मंत्री बिंत्री होऊन राज्याचं काम करायला पाहिजे होतं.
बर बर हम्म, हम्म. रवी tamangoida पाटील जर आमदार म्हणून तालुक्यात आले तर काय काय विकास काम करतील?
काय कसं आहे सांगू का, त्यां त्यांनी ऑलरेडी एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलं होतं, त्यावेळेला आम्ही सगळं विरोध केलं होतं आणि आम्ही विरोध केलेला माणूस होता ते त्यांच्या पाठीमागं लागलं म्हणलं तरी पण विचार करावा लागेल,
हम्म. हम्म, हम्म. हम्म, बर.
एवढंच. दुसरं तालुक्याचा प्रश्न काय, आता एक मॉडेल जिल्हा परिषद म्हणून जिल्हा परिषद हे केलं आहे त्यांनी.
तालुक्याचे प्रश्न काय आहेत? बर.
टोटली माडग्याळमध्ये आतापर्यंत जिल्हा परिषद झालं, सगळं झालं, ग्रामपंचायतचं बांधकामला चाळीस लाख दिलं आहे, टोटली एक कोटी रुपये काय तर निधी दिला इथं माडग्याळमध्ये
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर, कोणी दिले निधी?
आपलं हे ravi patil साहेबांनी.
बर बर
आमदार काय नाही काय नाही, एक सभापती, सभापती होऊन एवढं देऊ शकतोय म्हणलं तर
बर. विक्रमदादांच्या माध्यमातून काय काय झाले मग काम आहेत?
विक्रमदादाच्या माध्यमातून तिकडे एक दोन तीन रस्ता झाला आहे, दोन रस्ता झाला आहे, परत एक देवळाचं हे केलं आहे, मंदिराचं.
हम्म, हम्म. बर. बर. हम्म, हम्म.
परत झालं एक दोन तीन रस्ता आणि तेवढं झालं आहे.
ओके.
आणि दुसरं गोष्ट म्हणलं तर
हां.
दादा केलं आहे त्याच्यापेक्षा जास्त एक जिल्हा परिषद सदस्याने केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. केलेलं आहे.
तालुक्यातलं राजकारण कसं आहे, एकूण तीन वर फ्रंटेड आहे, बाकीचे जे भरले सोळा पंधरा ते Is not cases, तीनमध्ये फाईट असेल.
हम्म. बर. हम्म. बर. हम्म, हम्म,
भूमिपुत्र हा एक वाद आहे.
हम्म. बर.
तुम्ही माडग्याचा सरपंच हॉस्पिटलला करू शकत नाही, तर आटपाडीत आहे ना, तिथं जा ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आमदार आहे आता, ऑलरेडी स्टँडिंग आमदार आहे, तुम्हाला दुसऱ्या वेळी विधानसभा विधान परिषद मिळाली, तिथला विकास करा ना.
हम्म, हम्म. हम्म.
का आटपाडीत का सोन्याचं वार वाहतंय म्हणून आमचा दुष्काळ करायला आला तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग आमच्या भाजपमध्ये माणसंच जिवंत नाहीत का?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे भाजपमध्ये माणसं नाही वाटतं, जनावर असतील तिथं, ह्याला आणून दिलं.
बर.
इथं आहे ना भाजपचं होता tamangoida ravi patil, दोन वर्ष झालं भाजपचं जीवन ठेवलं आहे, दोन कोटी रुपये घर जाळलं त्यानं, त्या माणसाला दिला तुम्ही, ते तुम्ही प्रश्न चालला असता.
हम्म. हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बाहेरचा आयात का आणता हो म्हणतो, म्हणजे अजित पवारला घेतलं, शिंदेला घेतलं, ती चालतंय.
हम्म, हम्म.
असं बी आता ह्याला आणून देऊन काय फायदा आहे?
हम्म, हम्म, हम्म.
काय गोपीचंद पडळकरची परिस्थिती काय, ह्याच्या पाठीमागे काय होती त्याची अवस्था, ते बी तेच परिस्थिती होता.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आटपाडीकर आता एम आय डी सीचा विषय तुमचा, एम आय डी सी मंजूरचं कागद दाखवायचं.
हम्म. हम्म, हम्म.
एक शब्द सांगतो तुम्हाला पत्रकार म्हणून, मी जर इथं गोल घुमट बांधतो म्हटलं, पत्र जर शासनाला दिलो, मी मंत्रालयाला जात असतो, त्या पत्राची परत येत्या, तुम्ही कारवाई करा, आम्ही तुमचं सहकार्य करू, असं पत्र आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
एम आय डी सीचं पत्र गाजर आहे.
हम्म, हम्म.
जतला का लोक येतात ना बाहेरचे, सवय लागली खाड्याला, शेंडग्याला, आता ह्यांना आणला, ही लोक लई येड्या, या लोकांना बुद्धी ना जतच्या, कोणा दिला पैसे दिला उधळलं हं, म्हणून इथं लोकांना पेढं द्यायचा कार्यक्रम आहे फक्त.
हां. हां. हम्म, हम्म. हम्म, बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
बाहेरचे लोकांना पैसे वाटणे, सीट घेऊन जायचे.
हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही भाजपला माणूस द्या ना, भाजप जाऊन जाईल आता, भाजप बस ठेवून जाईल आता, भाजप ह्याच्या पुढं आयुष्यभरात कधी नाही येणार.
हम्म. बर, बर. हम्म, हम्म.
साहेब, जत विकासापासून वंचित कुठे आहे मला सांगा.
हम्म, हम्म.
आज जत तालुक्यात पन्नास टक्के ठिकाणी पाणी आलं आहे.
आलंय. बर.
काम बघा ना तुम्ही, शूटिंग घ्या, इथं पुढं जावं, त्या पाईपलाईनचं काम चालू आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
एका दिवसात एखाद्या बाईला मूल व्हायला नऊ महिने राहायला लागतं गरोदर, त्यावेळी ती गरोदर होते तेव्हा मूल जन्म होते.
हां. हम्म, हम्म. हम्म.
कोंबडीला बेचाळीस दिवसात होते ना, तसा प्रकार आहे.
हम्म.
एका दिवसात विकास होऊ शकतो.
बर.
तुम्ही आला आणि लगेच विकास झाला म्हणजे अगोदर काय भाजप नसताना इथं लाईट बीट नव्हते, लोक दगडं मारत होती का?
हां, हां.
आता तुम्ही आल्यावर एकदम लाईट पडणार आहे, विमान उडणार आहे, विमानतळ चाललंय.
हम्म.
आता विमानतळ होईल पुढे भविष्यात, उमदीला सांगला विमानतळ होईल, यांच्या घोषणा ऐकल्या तर कालची एम आय डी सारखं उद्या संकाला विमानतळ केलो, झालं मंजूर.
बर, बर. बर. हम्म. हम्म. अच्छा.
असं होत नसतंय साहेब.
बर.
एम आय डी सीला जागा लागते.
हम्म, हम्म.
किती हेक्टर सांगता तुम्ही? दोन हजार हेक्टर सांगता.
हम्म, हम्म.
इथून चडचणपर्यंत जमीन मोजली उमदीची, दोन हजार हेक्टर दाखवायची.
हम्म.
मी तुम्हाला ओपन चॅलेंज माझं.
बर.
खोटं सांगायचं पद्धत ठेवा.
अच्छा.
खोटं खोटं म्हणजे कसं, सरकारी जमीन लागते, एखादी एम I D C करायची, लोकांना सुविधा देत कसे देता येते?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला ऑलरेडी गव्हर्नमेंटची जमीन पाहिजे.
हम्म. हम्म.
तिथे एक इंच जमीन नाही आणि तुमच्या शेतकऱ्याकडे विकत घेऊन देणार.
हां हां. हम्म.
अहो तिथं द्राक्षपट्टा आहे, पंचावन्न लाख रुपये पन्नास लाख रुपये एकर जमीन आहे, तुम्ही तिथलं घेऊन एम I D C करता.
हम्म. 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 हम्म.
फुकटमध्ये जतमध्ये पडली ना मोठा, आता फॉक्सॉन बिक्सॉन ना इथं, म्हणजे भाजपवाले कुठं.
बरं. अच्छा, मला सांगा मग जतमध्ये अजून पुढच्या काळामध्ये काय काय बदल व्हायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
मी आता तुम्ही एम I D C ती करताना ती करू नका, म्हणजे लय मोठा आहे तुम्ही.
बरं.
उद्या जर भविष्यात चुकून आमदार झाला, चुकून हा शब्द वापरतो, तिकडं नका एम I D C करा नादात.
हम्म. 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 हम्म.
जतमध्ये मोठा कारखाना काढा किंवा फॉक्सॉन आणा, बाहेरची महिंद्रा कंपनी, टाटा जिवंत असायला पाहिजे होतं, ह्यांच्या नावावर आला असतं लगेच, काय लागा मोठं सांगितलं तर आणायला पाहिजे टाटा, अशी परिस्थिती.
हम्म. हम्म. हम्म.
काय विषय आहे त्यांचा? एवढं मोठं बोलायचं, बोलताना कधी बी विषयावर बोलायला पाहिजे. मी बोला अरे तुला तुला काय म्हणलं चालतंय, चुकतंय, शब्दाचा वापर शब्दावर राहा.
हम्म. हम्म. बरं बरं. काय वाटतं तालुक्यात आता सध्या अकरा उमेदवार अर्ज भरलेले आहेत,
तुम्ही एखादा शब्द ते फक्त तीनमध्ये माहीत आहे, अकरामध्ये ॲज अ क्वांटिटी भरलं त्याने.
तीनमध्ये तीनमध्येच फाईट आहे. बरं, त्या तीनमध्ये ताकदीचं कोण वाटतंय?
ताकीद सांगतो तुम्हाला, ताकीद ताकद आणि कसं.
हां.
vikram sawant जतचा आहे, tamangoida जतचा आहे, पडळकर बाहेरचा आहे.
हम्म. हम्म. बरं.
पडळकर काय आटपाडीचा आहे, त्याच्या रोज घराला जाता येईल का आपल्याला?
हम्म. हम्म.
जर आमदार झाला त्याला घर आहे का ना दर आहे का, इकडेच येणार आहे का?
हम्म.
लग्न झालं मग इथं लग्न करून थांबणार आहे, त्याला काहीच नाही.
हम्म. हम्म. बरं.
तमानगौडाकडे काय एक संस्था आहे, तो खर्च केला आहे भाजपसाठी प्रयत्न करतो, एक संस्था आहे त्याच्याकडे.
हम्म. हम्म.
काम किती लोकांना देऊ शकतो तो?
हम्म.
एक पाच पाच दहा लोक दिल्या तर अजून पाच दहा लोक देईल.
बरं.
विक्रमदादा सावंतचा सक्का मावसभाऊ भारती विद्यापीठ, भारती बँक, चार कारखाने आहेत, त्यातले आपल्यातले पाच पन्नास तर लागतात का नाही हिशोब करून सांगा.
हम्म. हम्म. बरं बरं. अच्छा.
भारतीमध्ये एकूण यादी आल्या जतची, एकूण भारतीमध्ये जी फायदा घेतला, बेनिफिट घेतला, म्हणजे पंधरा हजार बिल झालं, पाच सोडलं, सातला भेटलं, दोन लाख झालं, पन्नास भेटलं, अशापैकी अठ्ठावीस हजार लोकांची यादी आहे.
हम्म. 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 बरं. हम्म. हम्म. बरं बरं.
ह्या गावातच सत्तर ते ऐंशी लोक आहेत, एकूण एकशे साठ गाव आहेत, सगळ्यांना फायदा मिळाला.
हम्म. बरं. अच्छा. हम्म.
मलाच आजार पडावा आणि मी त्याच्याकडे फायदा असा विषय नाही.
हम्म. हम्म.
माझ्या पाहुण्याचा फायदा, माझा कराडचा पाहुणा आहे, अत्नीचा पाहुणा आहे, कुठं जा भारतीचा मी फोन करतो आमदार, अशी इथं यांची सिस्टीम सांगा.
हम्म. अच्छा.
हे तर दारूचं दुकान काढा, मग दुसऱ्याला फोन करा आटपाडीवाल्याला, दारूचं दुकान काढायचा नंबर काढायचा, फोन करा आटपाडले होते.
बरं जा. हां. बरं, जाता जाता एक प्रश्न विचारतो.
विचार
आपण एक सामान्य जनता म्हणून तालुक्यामध्ये मतदान करत असताना नेमकं काय बघितलं पाहिजे? म्हणजे पक्ष बघितला पाहिजे, चेहरा बघितला पाहिजे का विकास बघितला पाहिजे? एक जाता जाता शेवटचा प्रश्न.
तुम्हाला सांगतो, पक्ष चेहरा सगळ्यांना बघा, उमेदवार बघा.
हम्म.
विक्रमदादा सावंत आत्ता जरी कॉल करा तुम्ही, मिस कॉल पडतो परत नाही कॉल कॉल पैसे धरतो, आणि त्या दोघाला करून दाखवा ना.
हम्म.
माझ्या माझ्या पुढे आता मिस कॉल करूया का?
बर.
तुम्ही करा, माझा नंबर ह्या पोराकडे घ्या, असा माणूस आहे.
हम्म, हम्म.
उमेदवार बी चांगला आहे आणि उमेदवार चांगला पाहिजे.
हम्म. हम्म.
बोलणं कसलं त्या खोत बीत आलता ना तो, ह्याला भुकायला ठेवलं आहे लोकांना.
हम्म.
विधान परिषद येडं नाही, ती बामणं आहेत हुशार तिथली, फडणवीस बामण आहे तो, ह्याला शिवाय देत नाहीत म्हणून ह्याला ठेवले दोघाला.
हम्म.
दोन कामगार गडी ठेवले भुकायला, त्यातलं एक नंबर.
वय साठ पासष्ट वर्ष.
होय, बर. कसं काय वातावरण, राजकीय वातावरण काय म्हणते तालुक्याचं?
हाय, बरं आहे, बरं आहे.
बरं आहे. बर, उमेदवार लय उभं राहिलेत की कोण येईल असं वाटतंय?
मला तर
हां,
गोपीचंद असं वाटतंय मला.
बर बर. तुम्ही काय करताय शेती?
मी शेतीच,
हं. बर, काय आहे सध्या शेतामध्ये?
शेतामध्ये काय शाळू, बाजरी.
हं, हं. शेतकऱ्यांचा विचार करायला असं महाराष्ट्रात कुठलं सरकार तुम्हाला चांगलं वाटतंय?
आम्हाला बघा, आपल्या लाडके बहिणीसने
हं. हं.
किती तर पैसे दिला आहे.
हं, हं, हं.
मला आता सध्या चार महिन्यात चार हजार रुपये मला देते ते,
हं. हं, हं. बर.
एवढं मला माहिती आहे.
हं, हं, हं.